कुख्यात गुंड अतिक अहमद पोलिसांना हवा होता. पोलीस आणि प्रशासनाला आव्हान देत तो ही सगळी कामे करायचा, पण त्याच्या हत्येनंतरही त्याचा भूतकाळ त्याची पाठ सोडत नाहीये. अतिक अहमदने आपल्या मसल पॉवरच्या जोरावर गरिबांच्या ज्या संपत्ती हडप केल्या त्या आता जप्त केल्या जात आहेत. त्यांच्यावर बाबांचा बुलडोजर फिरत आहे. यामध्येच आता अतिक अहमद याची मन्नत ही कोठी आली आहे. अतिक अहमद हा शाहरुख खान याचा शाहरुख याच्या मन्नत बंगल्याप्रमाणेच अतिक याने एक बंगला सजवला होता. त्यासाठी त्याने रात्रंदिवस मेहनत घेतली. त्याचे नावही त्याने आपल्या आवडत्या नायकाच्या बंगल्यानुसार त्याचे नाव मन्नत असे ठेवले. ग्रेटर नोएडातील सेक्टर छत्तीस येथे हा मन्नत आहे. या घर क्रमांक ए एकशे सात ची किंमत सुमारे तीन पॉईंट सात कोटी रुपये. याच मन्नतवर पोलिसांनी जप्तीची कारवाई केली आहे. त्यावर आता बुलडोजर फिरवण्याची तयारी सुरू आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये अतिक अहमद यांनी मुलांच्या शिक्षणासाठी हे घर खरेदी केले, परंतु या घराचा वापर अभ्यासापेक्षा बेकायदेशीर आणि गुन्हेगारी कारवायांसाठी अधिक होऊ लागला. अतिक अहमद याचा तो गुन्हेगारी अड्डा बनला होता. जमिनीशी संबंधित अनेक सौदे याच मन्नतवर अंतिम झाले. उमेश पाल याची गेल्या वर्षी हत्या झाली. त्यानंतर अतिक याचा मुलगा असद आणि शूटर गुलाम कानपूर मार्गे ग्रेटर नोएडा येथील मन्नत कोठीत पोहोचले होते. अतिक अहमद याचा बेकायदेशीर मालमत्तेविरोधात पोलिसांची कारवाई सुरूच आहे. गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये अतिक याच्या ताब्यात असलेल्या सोळा बेकायदा मालमत्ता जप्त करण्यात आल्या होत्या. त्यानंतर आता पुन्हा पोलिसांनी आपली नजर अतिक याच्या मालमत्तेवर रोखली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अतिक अहमद याने वाराणसी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांनी आपली संपत्ती पंचवीस कोटी रुपये असल्याचे जाहीर केले होते. मात्र कागदोपत्री संपत्तीशिवाय बाराशे कोटी रुपयांची अवैध संपत्ती असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. यापैकी चारशे सतरा कोटी रुपयांची मालमत्ता सरकारच्या ताब्यात आहे, तर सातशे बावन्न कोटी रुपयांच्या मालमत्तेवर बुलडोझर चालवला आहे.